महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कल्याण पश्चिमेकडील जोशीबाग परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. जोशीबाग परिसरातच कैऱ्या तोडायला गेलेल्या मुलांचा काही मुलांशी वाद झाला. या वादातून संतापलेल्या एका गटानं भरस्तात एका मुलाच्या वडिलांवर चाकूनं हल्ला केलाय. रायसिंग कुशवाह असं या जखमी झालेल्या इसमाचं नाव आहे. ते जोशीबाग परिसरात पाणीपुरी विक्रीचा व्यवसाय करतात. कुशवाह यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. हल्ला करणारे आरोपी अल्पवयीन असल्याची प्राथमिक माहिती आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार कल्याण पश्चिम जोशीबाग परिसरात राहणारे रायसिंग कुशवाह हे जोशीबाग परिसरात पाणीपुरी विकण्याचा व्यवसाय करतात. त्यांचा लहान मुलगा काल आपल्या काही मित्रांसोबत जोशीबाग परिसरातच कैऱ्या तोडण्यासाठी गेला होता. यावेळी त्याचा याच परिसरातील काही मुलांशी वाद झाला. या वादामुळे संतापलेल्या मुलांचा एक गट जोशीबाग परिसरात कुशवाह पाणीपुरी विकत असलेल्या ठिकाणी आला. त्यांनी कुशवाह यांना मुलाबाबत विचारणा करत कुशवाह यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांच्यात शाब्दिक वाद झाला आणि या वादाचं रूपांतर नंतर हाणामारीत झालं. यात त्यांनी आपल्या जवळील चाकून कुशवाह यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात कुशवाह जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणी महात्मा फुले पोलिसांनी तपास सुरू केलाय. हल्ला करणारे आरोपी अल्पवयीन असल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.